इथं माणसातल्या माणसावर आमचा विश्वास नाही दगडातल्या आणि पाषाणातल्या भगवंतावर आम्ही कधी विश्वास ठेवणार तो भगवंत दाखवून देणाऱ्या संतांवर आम्ही कधी विश्वास ठेवणार कारण आम्ही प्रचंड थोडा वाईट शब्द वापरते नतदृष्ट माणसं आहोत की आम्ही लबाड आहोत लबाड भक्तीच्या प्रांतामध्ये आम्ही लबाड भक्ती, भक्ती करतो बरं परमेश्वराकडे सकामतेने जातो काही हवं असलं तरच त्याच्याकडे जातो काय हवं होतो माझ्या नामदेव महाराजांना आईने सांगितलं नाम्या जा पांडुरंगाला नैवेद्य अर्पण करून ये माझ्या आवडीचा दृष्टांत आहे आणि आपल्या सगळ्यांच्या माहितीतला किस्सा आहे हा नामदेवांच्या चरित्रातला पाच वर्षाचा लेकरू धावत गेलो सकाळी पहाटे उठलो होत दामा शेट्टीने सांगितलं होतं नाम्या उद्याचा नैवेद्य पांडुरंगाला तू द्या मी परगावी जाऊन येतो सकाळी उठले आणि आईच्या मागे लागले सकाळपासूनच आई लवकर जेवायला कर लवकर जेवण तयार कर नैवेद्य तयार कर मला पांडुरंगाला द्यायचंय आई म्हणली नाम्या कारट्या देव काही उठल्या उठल्या जेवायला बसणार आहे अरे थांब जरा उजाडू तर दे आणि मस्त नैवेद्याचं ताट तयार करून दिलं केळीचं पान वरती आणि नेलं राऊळामध्ये नामदेवानी दुडू धुडू दुडू धावत पाच वर्षाचं लेकरू आठवा काय पाच वर्षाची आमच्या घरातली लेकरं आठवा वरातीत मात्र नाचायला पुढं असतील आता माझी सटकली अजून काय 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 सगळं त्यांच्या मुखात पटपट पाठ होऊन जाईल अथर्व शीर्ष रामरक्षाऐवजी भगवद्गीतेऐवजी सगळं पाठ होईल का हो कारण आमचा विश्वास नाही आमच्या तत्वज्ञानावर आमच्या संत वाङ्मयावरती आमच्या धर्म भावनेवर परवा अमेरिकेमध्ये टेक्सास नावाच्या शहरामध्ये अलीकडची गोष्ट आहे बर दहा हजार विद्यार्थ्यांनी तिथल्या शाळेतल्या दहा हजार मुलांनी एकत्र गीता पठनाचा अभ्यास केला एकत्र गीता पठन केलं होत या टाळ्या तुम्ही वाजवताय अमेरिकेतल्या पोरांसाठी या टाळ्या आपल्या पोरांसाठी वाजल्या पाहिजेत एकत्र गीता पठन दहा हजार मुलं त्यांना म्हणता सुद्धा येत नाही ते हळू राम हरे कृष्ण असं म्हणतात आणि आमची मुलं आम्हाला का नाही वाटत संध्याकाळ झाली दिवा दिवाग ला, दिवे लागणीला बसलीच पाहिजेत कार्टी देवा पुढे आईने जवळ घेऊन बसलंच पाहिजे पाठे चे शिकवलेच पाहिजे नाही काही आलं हरीमुखे म्हणा हरीखे म्हणा पुण्याची गणना कोण करी सोप किती सोपं सांगितलं हो मी नेहमी म्हणते माता भगिनी रोज स्वयंपाक करताना हे सगळं म्हटलं पाहिजे विश्वासाने संतांवर विश्वास असेल तर संतांनी दाखवलेल्या मार्गावर आम्ही आणि डोळे झाकून चालू पण तिथेच आमचा विश्वास कमी पडतोय थोडासा महाराज म्हणतात माझा विश्वास त्या चरणांवरती आहे आमचा विश्वास नाही म्हणून जेवताना आदळा आपट फार तर भांड्यांची होईल पण भोजन बनवताना भाकरी थापताना पोळी करताना कडिक मळताना जर आम्ही म्हणून उभा क्षण भरी तेने मुक्तिचारी साधी मस्त गोळे बनवायचे पिठात बुडवायचा किंवा भाकरी थापताना ला। लाटायला घ्यायची चपाती हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना टाकायची तव्यावर असोनी संसारी जी फुगली बघा वेदशास्त्र उभारी सदा ज्ञानदेव म्हणे व्यासाचे खुणा असं करता करता हरिपाठाच्या संस्कारातन तयार झालेली पोळी जर आमच्या लेकरांनी खाल्ली तर का नाही घराघरात ज्ञानोबांचा संस्कार निर्माण होणार मला सांगा तुम्ही पाच वर्षाच्या नामदेवानी गोणाई मातेला सांगावं आई आठ धावत गेले दुडू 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 आणि समोर उभे राहिले राऊळामध्ये आले मंडल केलं ताट ठेवलं पाणी फिरवलं आणि म्हणले करा सुरुवात एवढे आर्जावाना देव जेवणारे कहू आमच्याकडून जेवलाय कधी इथे पाठव द्या देव जेवलाय का आपल्याकडून कधी बर देव जेवताना कधी आपल्या डोळ्यात पाणी येतं का बोला खरं सांगा महिला वर्ग आपलं लेकरू जर जेवलं नाही एखाद दिवशी तर मात्र दिवसभर बाई गो काय खाल्लंच नाही लेकरांनी काय खाल्लंच नाही आज प्रपंचासाठी आम्ही रडू देवासाठी आम्ही नाही रडणार नामदेव महाराज रडले देव जेवत नव्हता म्हणून देवा करा सुरुवात कितीतरी वाट बघितली देवा जेव रे बाबा जेव अरे आज मी आलोय रोज माझे बाबा येतात म्हणून काही चवण्या ढवण्या लावलेस की काय म्हणला जेव बाबा बऱ्या बोलानी जेव तरी जेव दे आणि आई आपल्याला घरी जे करते ना ते सगळं तिथं जळक्या म्हणाले तुला तरीही देव हाले ना बोले ना जेवेना आणि एका क्षणाला नामदेव महाराज सांगतात पांडुरंगा बाबा येतील मला विचारतील नाम्या देव जेवला नाही करे मग त्यांच्या हातून मार खाण्यापेक्षा तुझ्या इथं तुझ पायरीवर डोका आणि धावले नामदेव महाराज पायरीवर डोकं पटणार डोक्याला लागलं नाही गाभाऱ्यातन आवाज आला डोक्याखाली मऊसर हात लागावा की काय आणि गाभाऱ्यातनं आवाज यावा नाम्या नाम्या अरे दगडाचा देव कधी जेवतो